कुणाल कामराच्या गद्दार गाण्यावरून सुरू झालेल्या वादाचे नवनवीन अंक रोज बघायला मिळत आहेत. मात्र आतापर्यंत कुणाल कामराच्या मागे लागलेला चौकशीचा ससेमिरा त्याचा शो बघायला गेलेल्या प्रेक्षकांच्या मागेही लागलाय. स्वतः कुणाल कामरानं त्याबद्दल ट्विट केलंय. नेमकं काय घडलंय पाहूया.
कुणाल कामराच्या प्रेक्षकांनाही नोटीस. कुणाल कामराचा धक्कादायक दावा. कामरावरून पुन्हा दोन Shivsena आमने सामने. गद्दार या विडंबनात्मक गाण्यानंतर सुरू झालेला कुणाल कामरा विरोधातला वाद अजूनही शमला नाहीये. त्यात आता कामराच्या ताज्या ट्विटनं नवी चर्चा सुरू झालीय. आपला कार्यक्रम बघायला आलेल्या प्रेक्षकांना चौकशीसाठी नोटिसा बजावण्यात आल्याचं ट्विट कुणाल कामरानं केलंय. यामुळे निखळ मनोरंजनासाठी गेलेल्या प्रेक्षकांनाही पोलीस चौकशीच्या फेऱ्यात अडकवलं जात असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. कुणाल कामरानं एक भलं मोठं ट्विट करून लोकशाही पद्धतीनं एका कलाकाराची हत्या कशी करावी असं म्हणत आपल्या विरोधात सुरू असलेल्या कारवायांचा पाढा वाचलाय. कलाकाराला कसं मारावं मुद्देसूद निर्देश असं ट्विट कुणाल कामरानं केलंय. त्यात तो म्हणतोय, जुलूम इतका की ब्रँड आपलं काम बंद करेल. जुलूम अजून वाढवा जोवर खाजगी आणि व्यावसायिक कामं बंद होत नाही. जुलमाचा कहर करा ज्यामुळे मोठे आयोजक कोणतीही जोखीम घेणार नाहीत. हिंसक आक्रोश जोवर सगळ्यात छोट्या संधीचेही दरवाजे बंद होत नाहीत. नंतर प्रेक्षकांना चौकशीसाठी नोटिसा बजावणं, एखाद्या कलेला गुन्ह्यात रूपांतरित करणं. आता कलाकारांजवळ दोनच पर्याय उरतात, आपली आत्मा विकावी आणि फक्त कळसूत्रे बाहुली बनून राहावं किंवा तोंड शिवून गप्प बसावं. हे फक्त एका नाटकाचा अंक नाही तर राजकीय शस्त्र आहे, गप्प करण्याचं यंत्र, असं ट्विट कुणाल कामरानं केलंय. कुणाल कामराला या वादग्रस्त व्हिडिओच्या माध्यमातून देशाची नेत्यांची बदनामी करण्यासाठी विविध देशातून चार कोटी रुपये निधी मिळाल्याचा आरोप Shivsena नेते संजय निरुपम यांनी केला होता. त्यानंतर आता कुणाल कामराच्या या ट्विटवरून Shivsena नेते आदित्य ठाकरेंनी प्रेक्षकांना नोटिसा पाठवण्यावरून संताप व्यक्त केलाय.
दुसरी गोष्ट म्हणजे तिकडे जे पाहायला आलेले ते कॉमेडी त्यांना पण नोटिसेस दिलेले आहेत. म्हणजे एका बाजूला रेप, मर्डर वगैरे सगळं म्हणजे सर्रास होत आहे, दंगली घडवल्या जात आहेत, पण जे कॉमेडी बघायला जातात त्यांना नोटिसेस मारल्या जातात.
गद्दार गाण्यावरून झालेल्या राड्यानंतर आणि चौकशीचा फेरा मागे लागल्यानंतरही कुणाल कामरानं माफी मागण्यास नकार दिलाय. आपण कोणतीही चुकीची कृती केली नसल्याचं त्यानं सांगितलंय. मात्र तरीही काल पोलीस कामराच्या मुंबईतल्या घरी पोहोचले. कामरा गेल्या अनेक महिन्यांपासून तामिळनाडूत वास्तव्यालाय.
आपण जिथे गेल्या दहा वर्षात गेलो नाही त्या ठिकाणी पोलिसांनी जाणं म्हणजे सार्वजनिक मालमत्तेचा दुरुपयोग असल्याचं ट्विट कामरानं कालच केलं होतं. त्यात आज आपल्या प्रेक्षकांनाही चौकशीसाठी नोटिसा पाठवण्यात आल्याचं सांगत हे सुडाचं राजकारण सुरू असल्याचा अप्रत्यक्ष आरोप कामरानं केलाय. एका गाण्यानं वादाची मालिका सुरू झाली आहे. त्याचे नवनवे अंक रोज पाहायला मिळतात. मात्र या वादाचा क्लायमॅक्स नेमका कसा असेल हे येणारा काळच ठरवेल. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.